नमस्कार, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला कटोरी ब्लाऊजच्या फ्रंट पार्टचे जे अस्तरचे पार्ट असतात तर ते एकमेकांना कशा पद्धतीने जोडायचे म्हणजे जेणेकरून व्यवस्थित होतील तर ते दाखवणार आहे. इथे मी ब्लाऊजचं कटिंग करून ठेवलेलं आहे. तर हे तीनही पार्ट आहेत, साईड पीस, कटोरी आणि योकपट्टी. तर आपल्याला ते जोडायचे आहेत. तर चला सुरुवात करूया. तर इथे बघा, तीनही पार्ट अगदी व्यवस्थित तुमचे जोडले जातील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर इथे योकपट्टी आहे, तर दोन्ही पार्ट बघा मी ठेवलेले आहेत एकमेकांवर. आता बघा, अशा पद्धतीने आधी मेन फॅब्रिक ठेवायचं आहे, त्यानंतर त्यावर अस्तरचे पार्ट ठेवायचे आहेत आणि त्यानंतर मग आपल्याला बघा जोडायचं आहे. तर अशा पद्धतीने समोरासमोर आधी दोन्ही पार्ट ठेवून घ्यायचे आहेत, हे बघा. आणि त्यानंतर इथे शिलाई टाकून आपल्याला जोडायचं आहे. अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला आज सांगणार आहे. बऱ्याच जणींना प्रॉब्लेम येतात, म्हणजे कशा पद्धतीने आपण हे जोडायचे. काही वेळेला कसं असतं, एकाच बाजूचे होतात दोन्ही पार्ट, तर ते होऊ नये म्हणून हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर बघा, आता दुसऱ्या पार्टवर देखील मी शिलाई टाकून घेणार आहे. अगदी सोपी पद्धत आहे, त्यामुळे तुम्ही या पद्धतीने जर स्टिचिंग केलं तर तुमचं ब्लाऊज अजिबात बिघडणार नाही. तर आता इथे एक्स्ट्राचा पार्ट कट करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला दाब शिलाई देऊन हे फिट करून घ्यायचं आहे. तर इथे मी आता दाब शिलाई देऊन घेणार आहे आणि मी दाखवलं आहे त्या पद्धतीने करा. धागा कट न करता लगेच दुसऱ्या पार्टवर जर तुम्ही शिलाई टाकत गेलात तर वेळही तुमचा वाचेल आणि पटकन तुमचं स्टिचिंगचं काम होईल. तर दुसऱ्या पार्टवर देखील मी त्याच पद्धतीने शिलाई टाकून घेणार आहे. तुम्हाला जर स्टिचिंगविषयी काही प्रॉब्लेम असेल किंवा आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जर अजून काही म्हणजे वाटत असेल काही, तर तुम्ही नक्की कमेंटमध्ये कळवा. मी तुम्हाला तुमच्या त्या शंका शंका आहेत तर त्या नक्कीच दूर करण्याचा प्रयत्न करेल. तर इथे बघा, अशा पद्धतीने शिलाई टाकून झालेली आहे. आता पुन्हा एकदा फोल्ड करून घ्यायचं आहे आणि दाब शिलाई आपल्याला द्यायची जे आहे. तर ब्लाऊज डिझाईनचे बरेचसे व्हिडिओ चॅनलवर आहेत, तुम्ही नक्की एकदा चॅनलला भेट द्या, तुम्हाला नक्कीच आवडतील ते व्हिडिओ. तर आता ह्या पद्धतीने दुसऱ्या पार्टवर देखील शिलाई टाकायची आहे. प्रिन्सेस कट ब्लाऊजच्या फ्रंट पार्टचं स्टिचिंग देखील मी केलेलं होतं, त्याचा देखील व्हिडिओ आहे चॅनलवर. तर इथे बघा, आता संपूर्ण आजूबाजूला शिलाई टाकून घ्यायची आहे आणि त्यानंतर एक्स्ट्राचा पार्ट आहे तर तो कट करून घ्यायचा आहे. तर इथे मी आता हे कट करून घेणार आहे. लगेच दुसऱ्या पार्टवर देखील शिलाई टाकणार आहे.
या पद्धतीने तुम्ही शिलाई टाकत गेलात आणि अस्तरचे पार्ट जर जोडत गेले तर वेळ तर वाचेलच आणि ब्लाऊज देखील लवकर तुमचं शिवून होईल आणि फिनिशिंग छान येईल आणि फिनिशिंग छान आली म्हणजे कस्टमर देखील खुश होतात. तर इथे बघा आता इथे मी दोन्ही पार्टवर शिलाई टाकून घेतलेली आहे. एक्स्ट्राचा पार्ट कट करून घ्यायचा आहे. आता योगपट्टी आपली तयार झाली आहे. आता आपल्याला इथे कटोरीचे पार्ट तयार करायचे आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फक्त अस्तर कशा पद्धतीने जोडायचं ते दाखवणार आहे. तर इथे बघा दोन्ही कटोरीचे पार्ट आहेत ते एकमेकांच्या समोर ठेवून घ्यायचे आहेत. अस्तरचे पार्ट त्याखाली ठेवून घ्यायचे आहेत. आता बघा अस्तरचे पार्ट ठेवल्यानंतर आपल्याला इथे शिलाई टाकून घ्यायची आहे. संपूर्ण अवतीभोवती शिलाई टाकायची आहे आणि मी ज्या पद्धतीने हात ठेवलेला आहे त्याच पद्धतीने हात ठेवायचा आहे आणि मग शिलाई टाकायची. म्हणजे जर तुमचा सिल्कचा कपडा असेल किंवा जॉर्जेटचा असेल, बारीक कपडा असला किंवा नेटचा असेल तरी देखील कपडा इकडे तिकडे सरकणार नाही आणि शिलाई व्यवस्थित येईल. तर इथे मी शिलाई टाकलेली आहे. दुसऱ्या पार्टवर देखील लगेच शिलाई टाकून घेणार आहे. तर इथे मी आता शिलाई टाकल्यानंतर कट करून घेणार आहे. तर अगदी सोप्या पद्धतीने हे जोडायचं आहे अस्तर. तर इथे बघा आता दुसऱ्या पार्टवर देखील त्याच पद्धतीने मी शिलाई टाकून घेतलेली आहे. शिलाई टाकून झाल्यानंतर आपल्याला एक्स्ट्राचा पार्ट आहे तर तो कट करून घ्यायचा आहे. कापड इथे मी कट करून घेणार आहे आणि सांभाळून कट करायचं म्हणजे तुमची शिलाई उसवायला नको. दोन्ही पार्टवर हे झालेलं आहे. अशा पद्धतीने खुणा करायच्या आहेत. दोन्ही पार्ट आपले तयार झाले आहेत. आता आपल्याला साईड पीसवर शिलाई टाकून घ्यायची आहे. ते पार्ट देखील बघा आधी अस्तरचे पार्ट बाजूला ठेवायचे आणि मेन फॅब्रिक आहे तर ते देखील असे समोरासमोर ठेवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर मग अस्तरचा पार्ट बघा त्यावर आपल्याला ठेवायचा आहे. हे बघा आधी अस्तरचा पार्ट ठेवा किंवा मग तुम्ही मेन फॅब्रिक ठेवा, काही हरकत नाही. आता समोरासमोर अशा पद्धतीने ठेवायचं आहे आणि त्यानंतर यावर देखील आपल्याला शिलाई टाकायची आहे. या पद्धतीने तुम्ही नक्कीच एकदा अस्तरचे पार्ट जोडून बघा. अजून दुसरी पद्धत आहे तर तुम्ही नक्की कमेंटमध्ये कळवा ती पद्धत आहे तर त्याचा देखील मी व्हिडिओ न लवकरच तुमच्यासाठी आणेल. तर इथे बघा आता इथे देखील त्याच पद्धतीने शिलाई टाकायची आहे. हात अशा पद्धतीने ठेवला म्हणजे शिलाई व्यवस्थित येते, कपडा गोळा होत नाही किंवा चून देखील पडत नाही. तर इथे आता शिलाई मी टाकून घेणार आहे. तर बघा ब्लाऊज डिझाईन्स स्टिचिंगचे व्हिडिओ आहेत. त्यानंतर लवकरच मी तुमच्यासाठी ब्ला पेपर कटिंगचे व्हिडिओ घेऊन येणार आहे. नक्की एकदा चॅनलला भेट द्या, तुम्हाला नक्कीच व्हिडिओ आवडतील. आजचा व्हिडिओ देखील आवडला असेल तर नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि त्यासमोरील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत जाईल आणि त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील आणि कुठलाही व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाहीत. तर इथे बघा दुसऱ्या पार्टवर देखील मी शिलाई टाकून घेणार आहे.
कमेंटमध्ये नक्की कळवा व्हिडिओ कसा वाटला ते, म्हणजे तुमच्या कमेंट्समुळे नवनवीन व्हिडिओ बनवायला आम्हाला प्रेरणा मिळत असते. त्या आता शिलाई टाकून झाल्यानंतर एक्स्ट्राचा कापड आहे तो कट करून घ्यायचा आहे. तर इथे दोन्ही पार्टवरचा कापड कट केलेला आहे. अशा पद्धतीने आपलं अस्तर जोडून झालेलं आहे. मी इथे कटोरीचा टक्स देखील दाबून दाखवलेला नाही, कारण मी फक्त अस्तर जोडून दाखवणार होते. तर अशा पद्धतीने तीनही पार्ट आपले जोडून झाले आहे. नक्की एकदा अशा पद्धतीने ट्राय करा, म्हणजे तुमचं लवकर अस्तर देखील जोडून होईल, व्यवस्थित जोडून होईल आणि फिनिशिंगसह जोडलं जाईल. तर चला मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह.